नमस्कार, मी कल्पना. आज मी बनवत आहे एक चमचमीत पदार्थ. दोन वाटी बेसन आणि एक चम्मच आपल्याला टाकायचं आहे ज्वारीचं पीठ. हे महत्त्वाचं आहे, ह्याने आपलं पदार्थ तेलकट होत नाही आणि कुरकुरीत होतं. थोडे आले लसूण पेस्ट, जिरं, हिंग आणि बेकिंग सोडा आणि चवीपुरतं मीठ. ह्याला आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. हे खूप जाडसर नाही करायचे आपल्याला. हे पदार्थ सर्वच जण बनवतात, पण ही थोडी साऊथ इंडियन स्टाईल आहे. असं पीठ हवं आहे, हे बघा. आणि आता आपण इथे मिरची स्वच्छ धुवूया. देठ आणि शेंडी असं थोडं थोडं कट करूया आणि मधून चीर पाडून घेऊया सर्व मिरच्यांचे. आणि इथे तेल तापत ठेवलेलं आहे, पण थोडं पिठामध्ये हळद टाकूया आणि मिक्स करूया आणि मिरची बुडवून गरम तेलामध्ये सोडूया आणि गॅस आपण इथे स्लो करूया. आणि इथे आपल्याला मिरच्या फुल फ्राय नाही करायच्या आहेत, इथे आपण हाफ फ्राय करतोय, कारण खरी गंमत याची पुढे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बघा मस्त, वाव किती छान फुलली आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण हे काढून घेऊया आणि इथे तेल गॅस कमी करूया आणि ह्या मिरच्यांचे असे तुकडे करून घेऊया आणि गरम तेलामध्ये आपण हे मिरची टाकूया कट केलेले आणि कुरकुरीत होईपर्यंत याला मीडियम गॅसवरती फ्राय करून घेऊया. हे आहे cut mirchi, खूप छान लागते, एकदम कुरकुरीत असतं आणि मधली मिरची पण छान तळली जाते, म्हणून याचं तिखटपणा राहत नाही याच्यामध्ये. बघा किती छान दिसते, खायलाही तेवढीच टेस्टी आहे. हे बघा, आता आपण वरून थोडंसं कांदा, थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं काळं मीठ. हा बघा, हा तेलकट नाही आहे आणि आतमधूनही कुरकुरीत.